हे पण बोला. रेडी?
हा, बस, ओके.
हा, रेडी, हा.
तर ठाण्यात टोईंगचा वाद पुन्हा पाहायला मिळतोय, काय सांगाल?
ठाणे टोईंगबद्दल बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्यामुळे आपण ती जानेवारीमध्ये त्यांच्याबरोबर करार करून 3 दिवसातच परत स्टॉप केल्या होत्या. त्यांना त्यासाठी CCTV आणि त्याच्यावर मेगाफोन माउंट करायला सांगितले होते. त्या दरम्यान त्यांनी ती सिस्टीम क्रिएट करायला त्याला त्यांनी तेवढा वेळ घेतला आणि आपल्याकडे मागच्या ह्या सोमवारी ती लोक त्यांनी मागच्या शुक्रवारी त्यांनी काही क्रेन्स आणल्या, त्या आपण त्याचं इन्स्पेक्शन केलं. आत्ताच्या गेल्या सोमवारी त्या दिवशी आपण काही क्रेनचं इन्स्पेक्शन केलं. असं आतापर्यंत 21 क्रेनचं इन्स्पेक्शन केलं आणि क्रेन्स तात्काळ आपण चालू केलेल्या नाहीत, तर क्रेनचं इन्स्पेक्शन करून आपण लोकांमध्ये जनजागरण करत आहोत की कोणत्या ठिकाणी नो पार्किंग आहे, कोणत्या ठिकाणी पार्किंग आहे, त्याचं समूळ प्रॉपरली त्यांना डायरेक्ट करत आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला म्हणजे मागचा पूर्ण आठवडा आणि ह्या शनिवार रविवारपर्यंत पूर्णतः आपण फक्त आणि फक्त उद्घोषणा अनाउन्समेंट सिस्टीम आपली क्रेनवरची चालू आहे का, त्याचे कॅमेरेज प्रॉपर चालत आहेत का, याच्याबद्दल आपण त्याचं निरीक्षण करतोय आणि ते लोक त्याप्रमाणे डायरी एंट्री करतात आणि रवाना होत आहेत. त्यांना प्रॉपर सिस्टीम हे करण्यासाठी जे तक्रारी होत्या त्या लोकांच्या व्यवस्थित वागत नाहीत, उद्धट वर्तन करतात आणि इतर गुटखा मावा खाऊन, तर त्यासाठी त्या लोकांवर आपण त्यांना उद्घोष समुपदेशन केलेलं आहे, त्यांना ट्रेन केलेलं आहे, त्यांची जी हेअरस्टाईल होती ती चेंज केलेली आहे, त्यांचं जे राहण सहन होतं ते चेंज केलेलं आहे. त्यांनी प्रॉपर युनिफॉर्ममध्येच टोईंगवर असावं, कुणी हाफचड्डीवर युनिफॉर्म हाफचड्डीवर टोईंगवर राहणार नाही, कुणी लुंगीवर युनिफॉर्म नाही, ब्लॅक लोअर किंवा ब्लॅक पॅन्ट किंवा ब्लॅक जीन्स आणि ब्लू कलरचा टी शर्ट असेल, त्याच्यावर Thane for traffic Thane on Thane traffic police duty असं त्याच्यावर असेल तरच ते लोक आपल्याला हे करतील आणि त्याच्यानंतर त्यांना I card असेल. सगळ्यात महत्त्वाचं, टोईंग केल्यानंतर टोईंगचा पहिला पार्ट, टोईंगच्या पुढे आणि मागे दोन्हीकडे कॅमेरे आहेत. तर ट्रेन ह्यासाठी त्यांना करणं गरजेचं वाटलं की त्यांनी आजूबाजूला कुठेही टोईंग करू नये आणि ह्या ट्रेन संबंधी कुठेही शंकेची भावना जनतेत उत्पन्न होऊ नये, त्यासाठी आपण त्याच्यावर CCTV दिला. CCTVच्या समोरच, पुढच्या CCTVच्या समोरच ते चलान करतील आणि जर त्या ठिकाणी चलान करत असताना जर तो गाडीचा मालक आला तर तात्काळ जर चलान जनरेट झालं असेल, नसेल जनरेट झालं तर त्याला आपण काढून लावून जाऊ, कारण आपला हेतू त्याला चलान करणं नाही, ती गाडी तिथनं निघणं आहे. तर तो घेऊन जात असेल तर त्याला घेऊन जाऊ देऊ. सेकंड, चलान झाल्यानंतर चलान जनरेट झालं, माझ्या पॉज मशीनवर चलान जनरेट झाल्यानंतर जर तो व्यक्ती आला, गाडी टो केलेली नाही पण जागेवरच आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी त्याचं एक तर लायसन्स इम्पाऊंड करावं किंवा त्यांनी त्याचे पैसे भरावे आणि ती गाडी त्याची रिलीज करावी. थर्ड केसमध्ये जर गाडी तो व्यक्ती आलेला नाही पण गाडी टो करून वरती ठेवली आहे, उचलून क्रेनवर ठेवलेली आहे, तर त्या ठिकाणी तो आलाय पण गाडी वरती आहे पण तो आलाय जागेवर, तर त्या ठिकाणी त्यांनी टोविंगची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी 200 रुपये, 200-300 जो काय टोविंग चार्जेस असेल तो भरावा, ई चलानचे पैसे भरावे, त्याची तात्काळ आपण सुटका त्याच ठिकाणी गाडीची करणार आहोत. चौथ्या केसमध्ये ज्या वेळेस टोविंगची व्हॅन मूव्ह करत असेल आणि तुम्हाला दिसेल, कोणाला दिसेल की तुमची गाडी तिथं आहे, तुम्ही तुमचे व्हॅलिड पेपर्स दाखवावे, त्या इन्चार्जला रिक्वेस्ट करावी की साहेब ही माझी गाडी आहे, माझी गाडी आहे, आपण ते गाडीचे व्हॅलिड पेपर्स बघून जाग्यावर रस्त्यातच त्या गाडीची उतरणा करणार आहोत आणि त्याच्याकडनं टोविंग चार्जेस आणि ई चलान चार्जेसचे काय असतील ते भरून घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त अजून काय करावं, तर ज्याला कोणाला वाटत असेल की ह्या याच्यात भ्रष्टाचार होतोय, किंवा अजय जयाळांना वाटत असेल, त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत असेल, तर माझे 21 टोईंग व्हॅन्स आहेत, त्यांनी रोज 21 जणांनी रोज त्या टोईंग व्हॅन्सवर यावं, त्यांनी त्याच्यावर बसावं आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडनं कारवाई करून घ्या. याच्या पलीकडं पारदर्शकता अजून काय असली पाहिजे आणि कसं करप्शन असणार असेल त्यांनी मला सांगा.
मुंबईच्या धर्तीवरती एक पावती सिस्टम करणार आहेत आपण.
तर मुंबईमध्ये एक पावती.
मुंबईच्या याच्यात मुंबईच्या सिस्टीममध्ये मुंबईचं फक्त एक वेंडर आहे, जी की VIPL आहे, विदर्भ इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड हे वेंडर आहे, त्यांचं फक्त एकच गेटवे तयार होतं. आपल्याकडे व्हेंडरची संख्या 18 आहे, आपल्याला 18 गेटवे तयार करायचे आहेत, त्याचंही आपण चाचपणी करत आहोत. यांनी तो मुद्दा पहिले नव्हता आलेला, पण मागच्या 2-3 दिवसाच्या आंदोलनामध्ये किंवा त्यांच्या जे काय ते बोलतायत मीडियामध्ये त्याच्यातनं तो आलेला होता, तर त्याच्याबद्दलही आपण त्याची चाचपणी करत आहोत की आपण ते कसं करू शकतो, तेही आपण व्हेरीफाय करून जर होत असेल तर तेही त्याच्यात आपण इंटिग्रेट करत आहोत.
ओके.
तर दुकानाच्या बाहेर ज्या गाड्या उभ्या असतात.